तर आज आपण शिकणार आहोत शुद्धलेखनाचे नियम. शुद्ध लेखन लिहिताना काय गोष्टी महत्त्वाच्या असतात ते आपल्याला बघायचे. सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण शिकणार आहोत एक अक्षरी शब्दांचं लेखन. ओके, एक अक्षरी शब्द कोणते असतात सांगा?
P
P घे, जे, ही, या, का, पी, या, या, बरोबर. एका वेळी एकाने बोललं तर मला ऐकू येईल. घ्या. झालं की स्त्री?
Madam घ्या.
झालं खा.
घ्या.
बरं, खा. हे सांगा की तू, ती, Very good. मी, बर, बऱ्यापैकी का, ते, जी, जा. बघा, जेव्हा आपण श्रुतलेखन करत असतो, ऐकून लिहित असतो किंवा आपल्या मनाने लिहित असतो, त्यावेळेला जेव्हा हे एक अक्षरी शब्द येतात त्यावेळेस कसे लिहिले पाहिजेत त्याचा हा छोटासा एकदम साधा सोपा नियम आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघायचं पी, खा, घे, तू. आता बघा, खा फक्त कान असतो. पी मध्ये काय आहे? वेलांटी. वेलांटीचे प्रकार किती आहेत? दोन. पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, बरोबर. मग इथं कोणती वेलांटी द्यायची? बघा बरं, इथं जेवढे वेलांटीवाले शब्द आले, कोणती आली रे? दुसरी वेलांटी. कुठली वेलांटी आली आहे? दुसरी. पीला दुसरी वेलांटी, तीला दुसरी वेलांटी, मीला दुसरी वेलांटी. मग याच्यातून काय शिकाल तुम्ही? काय नियम आहे सांगा? जेव्हा एकाक्षरी शब्दाला वेलांटी असते तेव्हा ती नेहमी दुसरी वेलांटी असते. त्याला म्हणतात दीर्घ वेलांटी. काय म्हणतात? दुसरी वेलांटी म्हणजे दीर्घ वेलांटी. मग बघा, पहिली वेलांटी आहे का इथं? नाही. पी, ही, स्त्री, बरोबर. नंतर जी, मी. प्रत्येक अक्षराला वेलांटी कुठली आली सांगा? दुसरी. आता बघा, जसं वेलांटीमध्ये पहिली दुसरी वेलांटी येते तसं अजून कशामध्ये येतं पहिला आणि दुसरा?
Very good. पहिला आणि दुसरा उकार. मग आता उकारामध्ये पण नियम आहे. इथं उकारावाला शब्द आलाय का कुठला? तू. कोणता उकार दिलाय मी? दुसरा. म्हणजे जसा वेलांटीला नियम आहे, वेलांटी दीर्घच पाहिजे, दुसरीच पाहिजे, तसंच उकाराला पण नियम काय तयार झाला? काय येतोय लक्षात तुमच्या? दुसराच उकार पाहिजे. कोणता उकार पाहिजे? त्याला म्हणायचं दीर्घ उकार. काय म्हणायचं? बघा, तू. बरोबर. अजून सांगा, आहेत शब्द उ वाले? ऊस नाही. बोला, उ वाले शब्द आहेत? एक अक्षरी उ वाले शब्द. हा, नाही. फू बाई फू, फू फू बाई फू मध्ये बघा फू येतो, तो पण कुठला येतो? दुसराच येतो. ओके नाही? अजून पू. Very good. बघा, आपल्याला जखम झाली की पू होतो, पू होतो ना शरीरामध्ये, तो पू दुसराच झाला. म्हणजे ह्याच्यातून आपण एकच गोष्ट शिकलो की वेलांटी आणि उकार हा नेहमी दीर्घच द्यायचा, दुसराच द्यायचा. पण ह्याला एकच अपवाद आहे. अपवाद म्हणजे काय, की तो जरी वेलांटीवाला असला तरी तुम्ही पहिला देता. तो शब्द आहे नी. कोणता शब्द आहे? नी. फक्त नी हा शब्द असा आहे की जो या गटामध्ये बसत, तो एकटा असला तरी आपण त्याला पहिलीच वेलांटी देतो. तो जो नी येतो ना, बाई नी गुरुजी, बाई नी गुरुजी, पाणी वारा नी पाणी, वारा नी पाणी, तो जो नी आहे तो हा आहे. त्यामुळे ह्याचा उच्चार जरी वेलांटीचा असला तरी तो ऱ्हस्व करायचा, म्हणजे पहिली वेलांटी द्यायची. नी. काय म्हणायचं? आणि हे कसं म्हणायचं? पी, ही, स्त्री, जी, मी. आला नियम लक्षात? जेव्हा कधी तुम्ही शुद्धलेखन लिहाल, श्रुतलेखन लिहाल आणि एक अक्षरी शब्द आले तर तुम्ही वेलांटी आणि उकार कोणता द्याल? दुसरा. फक्त नी आल्यावर कोणती वेलांटी द्याल?
पहिली. हे फक्त कधी लक्षात ठेवायचंय? जेव्हा एक अक्षरी शब्द असेल तेव्हा. पण ह्याच्या पुढची पायरी, जेव्हा या एक अक्षरी शब्दाला काहीतरी प्रत्यय लागतो, प्रत्यय लागतो. उदाहरणार्थ ती, तिला मी समजलं, तिला मी प्रत्यय लावला ला, तिला. मीला प्रत्यय लावला मला, जीला प्रत्यय लावला जीला. कळतंय का? जीच्या, जीला, जीने, मी, माझे, मला. त्यावेळेला मात्र ही वेलांटी पहिली होते. काय होते? पहिली. उदाहरणार्थ आता बघा, पी, पी शब्द आहे हा. मग पीचं काय होणार? पिण्यासाठी किंवा पिणे, बरोबर. मी तर प्रत्यय लावलाय ना साठी, म्हणून पिणे, बरोबर. Very good. आता समजा जी आहे, जीला मी प्रत्यय लावला जिने, व्हेरी गुड.
जिने.
जीला. त्यावेळेला वेलांटी कोणती झाली?
पहिली.
पहिली. प्रत्यय लागला म्हणजे त्या एक अक्षरी शब्दाचं दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी झालं की वेलांटी बदलायची. कोणती लावायची? पहिली वेलांटी. तसंच उकारामध्ये पण करायचं. जसं तू आहे, मग तुला सांगा बरं.
तुझ्यासाठी.
व्हेरी गुड. तुझ्या साठी किंवा तुझे म्हणू आपण.
साठी.
तुझे, हे पुस्तक तुझे आहे. मग बघा उकार कोणता आला?
पहिला.
पहिला आला. कोणता उकार आला विहान?
पहिला.
पहिला आला. हा नियम लक्षात आला सगळ्यांच्या? जेव्हा तुम्ही एक अक्षरी शब्द लिहिता त्यावेळेला उकार आणि वेलांटी दुसरी द्यायची. पण जेव्हा तुम्ही त्या एक अक्षरी शब्दापासून प्रत्यय लावून दुसरा शब्द बनवता त्यावेळेला मात्र वेलांटी उकार कोणती द्यायची? पहिली द्यायची. आणि या सगळ्यांमध्ये अपवाद कोण आहे? नी. नीला पहिलीच वेलांटी द्यायची. समजलं? चला घ्या लिहून.